नमस्कार मैत्रिणी, शिवणकाम शिकामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला हे 10 ते 12 म्हणजे तिसरी चौथी, दुसरी तिसरी चौथीच्या मुलींचं छोटंसं ब्लाऊज शिवायचं आहे. माझ्याकडे हा अस्तरचा तुकडा पडला होता आणि तो थोडा चुरगळला होता, पण प्रेस करायला प्रेस खराब झालेली होती, त्यामुळे प्रेस काही केलेली नाही. तर या ठिकाणी आपण जर त्या ब्लाऊजची उंची आपण इथे 12 घेतलेली आहे आणि मोंढा आपण इथे 5 इंच घेतलेला आहे आणि खांदा मेन म्हणजे लहान मुलींचा खांदा किती घ्यायचा आणि मोंढा किती, तर बहुतेकदा लहान मुलींचा जे तिसरी चौथीच्या मुली असतील, चौथी पाचवीच्या मुली असतील, तर त्यांच्यासाठी मोंढा हा 5 इंचाचा घ्यायचा असतो आणि खांदा हा 4.5 ते 4 इंचाचा खांदा घ्यायचा असतो. तर इथे छाती 24 होती, तर 24चा एक चतुर्थांश आपण इथे 6 घेतला आहे. 6मध्ये आपण 2 इंच मिळवलेले आहेत. या ठिकाणी बघा, इथे 6मध्ये आपण इथे 2 इंच मिळवून घेतले आहे. 7 8, 8 इंच छातीचा आपल्याला तो भाग घ्यायचा आहे आपण, मी तुम्हाला म्हटलीच. आणि इथे खाली तेवढा अर्धा इंचाचा कट करून, तर ह्या ठिकाणी शोल्डर जे आहेत बघा, इथे मी लिहून दिलेलं आहे. इथे 4.5 इंच शोल्डर घेतला आहे, मोंढा 5 इंच घेतलेला आहे आणि इथे छातीचं माप घेतलेलं आहे. तर हे तीन मापं लागतात, 3 ते 3च मापांमध्ये. आणि इथे मोंढ्याचा असा आकार देऊन घेतलेला आहे, थोडासा अर्धा इंचाचा, काखेमध्ये थोडा अर्धा इंच ठेवून आणि असा मोंढ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे ब्लाऊज तिचं लहान मुलीचं जे आहे ते कट केलेलं आहे. लहान मुलीच्या ब्लाऊजला जास्त काही हे करायची गरज पडत नाही, कारण ते वाढवायची गरज पडत नाही. अगदी सोप्या पद्धतीने मी हे तुम्हाला सांगत आहे. तर बघा, ह्या ठिकाणी दुसरी बाजू जी आहे, पुढची जी बाजू आहे आपल्याला हुकाची, त्याच पद्धतीने इथे आपण इथे हे ब्लाऊजवर हे अशाच पद्धतीने ते ठेवून आणि आखून घेतलेलं आहे. बघा, असं आखून घेतलेलं आहे. तर इथे मी परत तुम्हाला इथे जे आपण इथे जे शोल्डर आहे ते 3 इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे. मागचा गळा जो आता ह्या पुढचं हा जो भाग ठेवला होता हा मागच्या गळ्याचा होता, त्यामुळे मागचा गळा याच्यावर आखून घेतलेला आहे. तर हे असं आखून घेतलेलं आहे. तर ह्या ठिकाणी आपण परत तशाच पद्धतीने कट करून घेणार आहोत आणि मग मी तुम्हाला पुढचा मोंढा कसा कट करायचा ते सांगणार आहे. बघा, असंच आपण इथे हे कट करून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने घेतलं तर लहान मुलींचे शोल्डरसुद्धा उतरत नाही आणि अगदी व्यवस्थित बसतात. तर बघा, असे आपण इथे असे कट करून घेतलेले आहेत.
तर ह्या ठिकाणी आपण गळ्याचा माप म्हणजे पुढच्या गळ्यासाठी आपण तिथे एकदम नॉचेस करून घेतलेले आहेत. ठेवलेला आहे, कारण लहान मुलींचा असल्यामुळे तो 5.5 इंच ठेवला आहे आणि हा 5.5 इंचावर आपण इथे आकार देऊन घेतला आहे. या ठिकाणी परत 5 इंच घेतलेला आहे आपण मोंढा आणि त्या ठिकाणी तुम्हाला म्हटलीच की मी पुढचा आकार देऊन घेणार आहोत की असा आपण थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे आणि इथे पुढच्या मोंढ्याची कटिंग करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे कटिंग करून घेतली आणि हा पुढचा गळासुद्धा असाच कापून घेतलेला आहे. आपले हे दोन्ही भाग तयार झालेले आहेत, मागचे पुढचे. तर इथे मी एक तिची नऊवारी शिवलेली होती आणि त्या नऊवारीमधलं कापड उरलेलं होतं, तर त्या नऊवारीतलं कापड काढलेलं आहे. आणि आपल्याला आता फुगाबाही कशी घ्यायची ते फुगाबाहीचं मी सांगणार आहे तुम्हाला. लहान मोठ्या साठी फुगाबाही, तर इथे फुगाबाहीची लांबी घेतलेली आहे, छोटा फुगाबाही घेतली तर इथे 5 इंच लांबी घेतलेली आहे फुगाबाहीची. हे बघा इथे 5 ते 4.5 इंच, तर ह्या ठिकाणी आपण 4 इंच पूर्ण आहे टाकून घेतलेला आहे. आणि तर मी तुम्हाला सांगते फुगाबाहीसाठी, हे बघा छातीचा 1/4, छातीचं जेवढं अंतर असतं, हे बघा हे छातीचं जेवढं अंतर आहे तेवढं अंतर आपल्याला ह्या ठिकाणी फुगाबाहीसाठी घ्यायचं आहे. म्हणजे तेवढ्याचा आयत घ्यायचा आहे आणि त्याच्यात 2 ते 3 इंच जास्त घ्यायचं आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी हे तुम्हाला सांगत आहे की छातीचं माप घ्यायचं आहे आणि तेवढाच कपड्याची घडी घ्यायची आहे. हे बघा या ठिकाणी मी परत एकदा हे बघा हे छातीचं माप आणि त्याच्यात 2 इंच पुढे 2 इंच पुढे जास्त घेतलेलं आहे. छातीच्या मापापेक्षा 2 इंच म्हणजे तुमची 32 किंवा 30 असेल छाती तर 8 इंच, त्याच्यात 2 इंच म्हणजे 8 9 10, 10 इंचाची घडी घ्यायची आहे. तर फुगाबाहीसाठी तर ही 10 इंचाची घडी घेतलेली होती, तशी घेतलेली होती आपण इथे 7 आणि त्याच्यात 2 इंच, 6 आणि सॉरी 6 आणि त्याच्यात 2 इंच अशी घडी घेतलेली होती आणि त्याच पद्धतीने ही फुगाबाही लहान मुलीची काढलेली आहे. तुम्ही लहानांची काढू शकतात, मोठ्यांची काढू शकतात अशा पद्धतीने बघा. तर ही फुगाबाही काढलेली आहे बाकीचं कापड. तर आपण ही अशा पद्धतीने हे लहान मुलीचं जे ब्लाऊज आहे त्याची कटिंग, तर ह्या पुढचा भागसुद्धा माझ्याकडे अस्तर होता त्याच्यावर आपण इथे काढून घेतलेला आहे. तर हे अशा बघा असं, तर मी तसंच ठेवून आणि ते काढून घेतलेलं आहे.